नमस्कार, सवाई गृहिणी यूट्यूब चॅनलवरती आपणा सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. नवीन वर्ष सुरू झाले आहे. नवीन वर्षाची सुरुवात आपली संक्रांती सणापासून होते. त्यासाठी आपल्याला तिळाचे लाडू लागतात, तिळाचे वडी लागतात. ते घरच्या घरी बनवण्याची कशी पद्धत आहे चला पाहू. तिळाच्या लाडूसाठी काय काय साहित्य घेतले पाहू चला. एक वाटी तीळ किसलेला, एक वाटी गूळ घेतलेला आहे, अर्धी वाटी शेंगदाणे घेतले आहे. आपल्याला दोन चमचे फक्त तूप लागणार आहे. सगळ्यात पहिला आपण कढई गरम करून ठेव करायला ठेवलेली आहे. कढई गरम झालेली आहे, ती गॅस बारीक करून घेऊ. नंतर त्यामध्ये आपण पहिला मंद आचेवर तीळ भाजून घेऊ. एक वाटी तीळ घातलेला आहे आपण, कारण तीळ हे लगेच भाजतात, त्यासाठी आपल्याला वारंवार हलवत राहायचे आहे आणि मंद आचेवर भाजून घेणे तीळ. तिळाचे लाडू हे थंडीच्या दिवसात सर्वजण खातात. तीळ आणि गूळ हे पौष्टिक असून मुलांना पण फार आवडतात त्याचे लाडू, म्हणून आपण हे नेहमीच करून ठेवलं तरी ही मुलं आवडीने खाऊ शकतात. आणि तीळ आता आपले भाजलेले आहेत. या पद्धतीने तीळ चांगले फुलले की आपण लगेच गॅस बंद करावा आणि तीळ काढून ठेवावे. आता तीळ काढून घेऊ आपण आणि थंड करायला बाजूला ठेवू. हे एक वाटी तीळ आहे, हे गावरान तीळ आहे, त्यामुळे तुम्हाला लालसर दिसत आहे. आता हे थंड करायला ठेवू आपण. त्यानंतर आपण अर्धी वाटी जे शेंगदाणे घेतलेले आहेत तेही मंद आचेवर खमंग भाजून घेऊ. शेंगदाणे घातल्याने त्याला एक बॉन्डिंग पण येते, एक जीव दिसतो लाडू, म्हणून आपण थोडे शेंगदाणे घालायचे. कोणी गुळातल्या पाकातले ही अखंड तिळाचे वडी बनवू शकतात, साखरेचीही बनवू शकतात. तरी घरच्या घरी झटपट बनवण्यासाठी ही आम्ही सोपी पद्धत सांगितलेली आहे. आता शेंगदाणे ही खमंग भाजून झालेले आहे. गॅस बंद करू, तेही थंड करायला ठेवू. शेंगदाणे आता गार झालेले आहेत, आपण त्याचे साल काढून घेऊ.
अशा पद्धतीने आपण चोळून त्याची शेंगदाण्याची साल काढलेली आहे. ती आता स्वच्छ करू. अशा पद्धतीने पद्धतीने शेंगदाणे साफ केलेले आहेत. आता आपण ते मिक्सरमध्ये काढून घेऊ. आता आपण हे शेंगदाणे थोडे मोठे मोठेच मिक्सरमधून काढून घेऊ. थोडं गर्भ बाजू दळून घेणे. शेंगदाण्याचा कूट केलेला आहे तो आपण काढून घेऊ. शेंगदाण्याचा कूट काढून घेऊ. हा बघा थोडा मोठाच दळलेला आहे मी. तीळ मिक्सरमधनं काढू. आपण थोडे तीळच काढून घ्यायचेत मिक्सरमधून, थोडे ठेवू. तेही मोठे मिक्सरमधनं काढून घेऊ. आता आपण शेंगदाण्याचं कूट काढले त्यामध्येच आपण हे तीळही काढून घेऊ एकत्र. आता आपण तीळ आणि शेंगदाण्याचा कूट केलेला आहे तो आधी थोडा आपण टाकू त्या मिक्सरच्या भांड्यामध्ये. त्यानंतर थोडे आपण एक वाटी घेतलेली गूळ आहे ते आपण थोडे ह्याच्यात टाकून घेऊ. परत एक थर लावू. परत गूळ घालून घेऊ. त्या त्याने काय होते की सर्व मिश्रण एकजीव होतं. आपण एक वाटी घेतलेलं आहे गूळ. असे सर्व मिश्रण आपण एकजीव करून घेऊ. सर्व जिन्नस आपण एकत्र घेतलेले आहे. तीळ, गूळ आणि शेंगदाण्याचा कूट ह्यांनी एक वेळ आपण मिक्सरवरनं काढून घेऊ. आता आपण पाहू, सर्व मिश्रण एकत्र झालेलं आहे छान. हे पहा, गूळ, तीळ आणि शेंगदाण्याचा कूट छान मिश्रण झालेला आहे. कढई तापलेली आहे, त्यामध्ये आपण तीन चमचे तूप घालून घेऊ.
तूप गरम झाले की त्यामध्ये आपण सर्व मिश्रण एकत्र करू. मंद आचेवर हे सर्व मिश्रण पाचच मिनिट चांगले परतून घेऊ. फक्त नरम होण्यासाठी आपण हे परतून घ्यायचे आहे. ते थोडंसं मेल्ट झालं त्यामध्ये आपण अखंड तीळ ठेवलेले होते तेही आपण यामध्ये घालून घेऊ. बघा, छानसा गोळा तयार झालेला आहे आता. तर आपण लगेच गॅस बंद करून घे करू. आपल्याला दिसलं की एक जीव झाला आहे, गोळा बनला की आपण सर्व मिश्रण एकत्र झालेलं आहे असं समजतं. आता हे आपण मिश्रण एका ताटात काढून घेऊ थंड होण्यासाठी. आपण याची वडी सुद्धा बनवू शकतो, लाडूही बनवू शकतो. चला, आता हे मिश्रण थोडंसं गार झालेलं आहे. आता आपण त्यासाठी लाडू वळू. आपण याची वडी सुद्धा बनवू शकतो. थोडं हे कोमट असतानाच आपण लाडू वळू शकतो. आता बघा, आता बघा हा लाडू कसा बनलेला आहे. आपण लहान, छोटे, मोठे कसेही बनवू शकतो. फक्त कोमट असताना, थोडं गरम असतानाच लाडू बनवून घ्या.
बघा किती लाडू सुंदर झालेले आहे. घरच्या घरी झटपट आणि एकदम सोप्या पद्धतीने मी लाडू बनवलेले आहेत. हे पहा आपले तिळाचे लाडू. संक्रांतीसाठी करून पहा हा लाडू. बघा अशा पद्धतीने हा लाडू बनलेला आहे. चला तुम्हाला मी फोडून पण दाखवते किती सॉफ्ट आणि खुसखुशीत बनलेला आहे लाडू. हा बघा किती मऊ पण झालेला आहे. वा, खूपच सुंदर झालेला आहे हा लाडू. तुम्हीही घरच्या घरी संक्रांतीला करून पहा.